एक साथ राष्ट्रीय झंडे के लिए सलामी देंगे.
अध्यक्ष महापूज्य गुरुजन, मी आज काय तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी विनंती. माझ्या भाषणाचा विषय आहे, कोणाला काय द्यावे. वेळेला महत्व द्यावे, संकटाला तोंड द्यावे, बुडत्याला हात द्यावा, गुलामाला स्वतंत्र द्यावे, मुलाला सल्ला द्यावे, ईश्वराला भक्ती द्यावी, कलावंताला उत्तेजन द्यावे, महात्म्याला प्रणाम द्यावा, विद्येला विनय द्यावे, भुकेलेला अन्न द्यावे, देहाला चिकाटी द्यावी. गुरुजनांना संतोष द्यावा, देशाला बलिदान द्यावे. एवढं म्हणून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ बालाजी बिचितकर आहे. मी आज तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. एवढे बोलून मी माझ्या छोटीशी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव महेश तळेकर आहे. आज 15 ऑगस्ट आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव महेश तळेकर आहे. आज 15 ऑगस्ट आहे. हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. आपला देश 1947ला स्वातंत्र्य झाला. तिरंगा हा भारताचा राष्ट्रीय ध्वज आहे. जनगण मन हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. मला माझा देश खूप आवडतो. मला भारताचा अभिमान आहे. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरु, अध्यक्ष महाशय, पूज्य गुरु आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी काय तुम्हाला आज दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दुर्गेश आहे. आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. 15 ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी शाळेत झेंडावंदन करतात. या दिवशी देशभक्ती बनवली जातात. मला हा दिवस खूप खूप आवडतो. हा दिवस सर्वांना एकतेचा संदेश देतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत देशाला चला देऊया सलामी या तिरंग्या झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजरत्न आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाचा खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी प्राणाचे बलिदान दिले. आज आपण त्या शूरवीरांना वंदन करूया. स्वातंत्र्य दिन हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. उत्सव तीन रंगाचा, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. तो भारतीय इतिहासात तोच दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. तीन रंग शोभतो तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
मेरे प्यारे देशवासियों, आज हम अपनी भारत माता का स्वतंत्रता समारोह मना रहे हैं. इस शुभ दिन की सभी को शुभकामना है. आज के समारोह के अध्यक्ष मेरे प्यारे गुरुजन और यहाँ बैठे मेरे सभी मित्र, भाइयों और बहनों, अपनी देश के आजादी के लिए कई जवानों ने अपने प्राणों का बलिदान दिया. महात्मा गांधी, नेताजी सुभाष चंद्र बोस, लोकमान्य तिलक, पंडित नेहरू, भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, ऐसे महान व्यक्तियों ने देश की आजादी के लिए अपना जीवन समर्पित किया. इतने बड़े त्याग के बाद हमें आजादी मिली है. प्यारे देशवासियों, आजादी के बाद हमने शिक्षा क्षेत्र, कृषि क्षेत्र, विज्ञान तथा तंत्र विज्ञान क्षेत्र, परिवहन क्षेत्र, ऐसे कई क्षेत्रों में लगातार प्रगति की है. लेकिन आज फिर भी अपनी भारत माँ के सामने गरीबी, असमानता, आतंकवाद, भ्रष्टाचार जैसी कई समस्याएं हैं. इन सभी को मिटाने के लिए हमें अपने पूर्वजों ने दिखाए हुए त्याग के मार्ग पर चलना चाहिए और अपनी भारत माँ को विश्व का सबसे सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनाना चाहिए. भाइयों और बहनों, चलो इस शुभ अवसर पर हम सभी जन मिलकर, सभी जन प्रतिज्ञा करें कि हम सब मिलकर अपनी इस भारत माँ को विश्व का सबसे सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनाएंगे. इतना कहकर मैं मेरा भाषण पूरा करता हूँ. जय हिंद, धन्यवाद.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला काय दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अल्फे जावेद मुलाने. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1947 मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मला माझ्या भारत देशावर मला अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरती आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण आज भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे यांचे योगदान आहे. मी एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज काही तुम्हाला दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे असे म्हणते. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, आज हा दिवस पाहिला. ती आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मले वीरांमुळे हा देश मला खूप खूप आवडतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी काय तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. यानिमित्त प्रथम तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट आपला 47 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. भारत देश राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतात. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी आरोही अमरजीत तरेकर. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मी माझे मनोगत संपवत आहे. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेयस बालाजी विचित्र आहे. मी तुम्हाला दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तीन रंगाचा आमचा तिरंगा आहे, केशरी, पांढरा आणि हिरवा. नभी फडकतो गातो तिच्या पराक्रमाची गाथा. भारतीय इतिहासातील तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला भारत देश स्वतंत्र झाला. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण. एवढे बोलून मी माझी छोटीशी भाषण संपवते. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक सचिन तळेकर आहे. आज 15 ऑगस्ट आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा एक राष्ट्रीय ध्वज आहे. या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा दिवस आपण आनंदाने साजरा करतो. अनेक सैनिक देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले. आपला भारत देश खूप महान आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
ठिकाणी व्यक्त करतोय.
Good
Morning everyone, my name is Shivtej. Today is 15 August. I wish you are very happy Independence Day. I am proud of being Indian and I love my country very much. Thank you. Give me so much to speak. एवढे बोलून मी जय हिंद, जय भारत.
माईक जवळ घेऊन हा. म्हणा.
पावसातला देतो पैसा, पैसा छोटा, पावसाला मोठा, पैसा छोटा.
महफिल महफिल साहिल साहिल मस्ती मस्ती मस्ती.